आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सडक अर्जुनी तालुक्यात 7 मार्चला मनोहर पर्व मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, खासदार प्रफुल्ल पटेल हे उपस्थित राहणार असून प्रफुल्ल पटेल हे राज्यसभेवर पुन्हा एकदा निवडून गेल्यावर ते गोंदियात प्रथमच येणार असल्याने त्यांच्या या मेळाव्यात भव्य सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती माजी आमदार राजेंद्र जैन यांनी दिली आहे.
7 तारखेला सडक अर्जुनीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय खासदार प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे साहेब इथे येत आहे. हे पूर्ण कार्यक्रम गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याचा होणार आहे आणि याच्यात मनोहर पर्व म्हणून आमदार मनोहर चंद्रिकापुरे साहेबाचा वाढदिवस आणि त्या दिवसापासून एक विकासाचा पर्व म्हणून आम्ही मनोहर पर्व सुरू करणार आहोत आणि यासाठी पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्ण ताकदीने आजपासून कामाला लागलेली आहे. आज आणि या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही पण माननीय आमदार मनोहर चंद्रिकापुरे साहेबाला शुभेच्छा दिली आहे आणि उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि प्रफुल्ल पटेल साहेब पुन्हा राज्यसभावर गेले, हे दोघंही गोष्ट आमच्यासाठी फार आनंदाची आहे. म्हणून हे कार्यक्रम आमच्यासाठी फार महत्त्वाचे आहे. कार्यक्रम ताकदीने आम्ही करणार आहोत आणि त्यांचं जोरदार स्वागत या विकासासाठी आम्ही करणार आहोत, हेच आम सर्वांची भावना आहे.
अजितदादा पवार यांची तारीख खरं म्हणजे 1 मार्चलाच मी घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मध्येच अधिवेशन 1 तारखेपर्यंत लांबलं आणि त्यानंतर 2 आणि 3 तारखेला नंतर त्यांचे अनेक वेगवेगळे राजकीय कार्यक्रम येत असल्यामुळे 6 तारीख निश्चित झाली होती, परंतु शेवटी 7 तारीख ही अंतिम झालेली आहे आणि त्या तारखेच्या दिवशी माननीय अजितदादा पवार आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, त्यांच्यासोबत आमचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक प्रफुल्ल पटेल हे सुद्धा येणार आहेत. आपल्या राज्याचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरेसुद्धा या मनोपर्व या कार्यक्रमाला येणार आहेत आणि त्यामुळे आज 1 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत अनेक पंचायत समिती स्तरावरती आणि झेडपी स्तरावरती आम्ही छोटे मोठे कार्यक्रम घेणार आहोत आणि 7 तारखेला या मनोहर पर्वाचा जो समारोप होणार आहे तो माननीय अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय प्रफुल्ल पटेल यांचं योग मार्गदर्शन आणि त्यांची कुशलता यामुळे हा कार्यक्रम आम्ही फार मोठ्या जोरात, मोठ्या संख्येने हा आम्ही साजरा करणार आहोत.
तर या कार्यक्रमाला जवळपास 15,000च्या वर कार्यकर्ते उपस्थित राहणार असून या मनोहर पर्वाच्या तयारीसाठी सडक अर्जुनी तालुक्यात आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस नेत्यांची बैठक पार पडली. तर गोंदियात माजी आमदार राजेंद्र जैन यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली असून मनोहर पर्व यशस्वी करण्यासाठी कार्यकर्त्यांना सूचना देण्यात आल्या असून या मेळाव्याला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे संबोधित करणार आहेत.